मिरज एज्युकेशन सोसायटी एम इ एस स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. मिरज एज्युकेशन सोसायटी एम इ एस स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनास प्रमुख पाहुणे संस्थेचे अध्यक्ष संजय धामणगावकर, उपाध्यक्ष निवेदिता देशपांडे, शाळेचे चेअरमन चंद्रकांत बी देशपांडे, सचिव कविताताई चौथाई, ए के देशपांडे, समिती सदस्य उपस्थित संपन्न झाले. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका मीनाक्षी एम देशपांडे व अर्चना कुलकर्णी उपस्थित होते. इयत्ता first standard to tenth standard गटातील गणेश वंदना, ऐतिहासिक पावनखिंड, हिंदी मराठी चित्रपटातील गीतांवर सुंदर असे नृत्य सादर करून सर्वांची मने जिंकून वाहवा मिळवली. कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनेने झाली. शाळेच्या मुख्याध्यापिका मीनाक्षी एम देशपांडे यांनी पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. पालकांच्या सहकार्याबद्दल आभार मानून येणाऱ्या काळातही सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. शिक्षक वर्ग व पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रीय गीताने झाली. हा सोहळा विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी व संस व संस्मरणीय ठरला.
सौ मीनाक्षी देशपांडे, एम E S English School, the Miraj Education Society यांच्या बॅनरखाली एम एस इंग्लिश स्कूल आहे. आज आमचं गॅदरिंग झालं. आज मुलांनी खूप छान विविध गुणदर्शन त्यांचे दाखवले आणि भरपूर प्रतिसाद मिळाला. पालक पण भरपूर सगळे आले होते आणि मॅनेजमेंटच्या सपोर्टमुळेच आम्ही आज इथपर्यंत आहोत. सगळे मॅनेजमेंटने सपोर्ट केला, त्याबद्दल धन्यवाद.